दिवाळीच्या फराळाच्या ताटातील आवडीचा पदार्थ म्हणजे हा चिवडा. चला मग बनवूया भाजक्या पोह्यांचा चिवडा अतिशय सोप्या पद्धतीने. गॅसवर कढई ठेवून तेल गरम होईपर्यंत भाजके पोहे चाळून घेऊ. मला तर हा चिवडा खूप आवडतो. तुम्हाला आवडतो का नाही मला कमेंट करून नक्की सांगा. लक्षात ठेवा, भाजके पोहे चाळूनच घ्यायचे आहे. इथे मी मोठ्या पातेल्यात भाजके पोहे चाळून घेतले आहे. मका पोहे पण चाळून घेऊ. इथे तेल चांगलं गरम झालं आहे. मका पोहे तळून घेऊ. तळून घेतलेले मका पोहे भाजके पोहे चाळून घेतलेले आहेत, त्याच पातेल्यामध्ये काढून घ्यायचे. आता एक प्लेट शेंगदाणे टाकून शेंगदाणे कडक तळून घ्यायचे आहे. त्याच पातेल्यामध्ये शेंगदाणेही काढून घेऊ. ते मी एक प्लेट डाळवं घेतलं आहे, तेही चांगलं तळून घेऊ. डाळवं पातेल्यामध्ये काढून घेऊ. इथे मी खोबऱ्याचे असे काप करून घेतले आहे. खोबरं देखील कडक तळून घेऊ. इथे मी एक पळी पोहे घेतले आहे, तेही तळून घेऊ. पोहे तुम्हाला आवडत नसतील, नाही टाकले तरी चालेल. पोहे टाकणं ऑप्शनल आहे. पावशेर मिरच्या घेतल्या आहेत, बारीक कापून घेऊया. लक्षात ठेवा, मिरच्या आपल्याला कडकच तळून घ्यायच्या आहेत, नाहीतर चिवडा सादळण्याची शक्यता असते. तेलात मिरच्या टाकून कडक तळून घेऊ. तळलेल्या मिरच्या देखील पातेल्यात काढून घ्यायच्या आहेत. कोथिंबीर बारीक चिरून घेऊ. तेलात कढीपत्ता टाकून कडक तळून घ्यायचा आहे आणि तोही पातेल्यात काढून घ्यायचा आहे. नंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर तीही चांगली कडक तळून पातेल्यात काढून घ्यायची आहे.